नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर रिधेश कदम व्हिडिओग्राफर आहेत. आपल्या शेजारी देशात पाकिस्तान तसंच दुसरीकडचा शेजारी बांगलादेश या दोन्ही ठिकाणी सध्या प्रचंड अस्थिरता आहे. बांगलादेशबद्दल याच्यावरती मी बोललोच आहे. पाकिस्तानच्या अस्थिरतेबद्दल आता थोडंसं आपण बोलूया. पाकिस्तान आणि अफगाणिस्तान या दोन देशांमध्ये आता युद्धच सुरू झालेलं आहे आणि त्या युद्धाला कारण पाकिस्ताननी वेळोवेळी केलेला अफगाणी नागरिकांचा उपमर्द आणि त्यांनीच पोसलेले जे तालिबानचे दहशतवादी होते त्या तालिबानच्या दहशतवाद्यांनी आता त्यांच्याचवरती हल्ला केलेला आहे. त्याचं पाकिस्तानला निराकरण करता येत नाही आहे. आता अशी परिस्थिती आलेली आहे की पाकिस्तानचे कधीही दोन तीन तुकडे पडतील, कारण तालिबान आणि अफगाणिस्तानी सैन्य तर म्हणता येत नाही, कारण हे अफगाणिस्तानचं सैन्य नाही आहे, पण पाकिस्तानात जी तेहरीके तालिबान पाकिस्तान नावाची टी टी पी पार्टी होती त्या टी टी पीचे जे लोक आहेत ते आता सध्या पाकिस्तानातल्या खैबर पख्तूनख्वा या प्रांतातनं उत्तरेकडे अफगाणिस्तानात जाऊन लपले आहेत. त्या लपलेल्यांना मारण्याकरता म्हणून पाकिस्ताननी आतताई पाऊल उचलून त्यांच्यावरती विमानाने बॉम्ब हल्ले केले असं पाकिस्तानचं म्हणणं आहे. पण त्याच्यामध्ये दहशतवादी म्हणजे पाकिस्ताननी सांगितलेले टी टी पीचे दहशतवादी मरण्याच्या ऐवजी अफगाणिस्तानामधले काही स्त्रिया आणि काही मुलं मेली असं अफगाणिस्तानातलं म्हणणं आहे आणि त्याचा बदला घ्यायचं अफगाणिस्तानच्या लोकांनी ठरवलं. एक आपण याच्यात लक्षात घेतलं पाहिजे की अफगाणिस्तानात सध्या जे सरकार आहे ते मुख्यत्वे करून पठाणांचं सरकार आहे. त्यांना तिथे पश्तून म्हणतात. पश्तून वली म्हणजे पठाणांचा एक मोरल कोड असतो, म्हणजे एक वागण्याची संहिता असते, ती कुठे लिहून ठेवलेली नाही आहे, पण त्या संहितेत अनेक गोष्टी आहेत. त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यांच्यावर जर कोणी हल्ला केला तर ते त्याला प्रतिहल्ला करतात. म्हणजे बदला घेणं ही त्यांच्याकडे अतिशय म्हणजे सर्वमान्य समाजमान्य रीत आहे. आणि मग ती बदला घेताना ते स्वतःचं किती नुकसान झालं, स्वतःची किती माणसं केली याच्याकडे अजिबात लक्ष देत नाहीत. एक आठवण म्हणून आपल्याकडे खुदाबख्श नावाचा जो सिनेमा आला होता, खुदा गवाह नावाचा जो सिनेमा आला होता अमिताभ बच्चनचा, त्याच्यात ज्या घटना दाखवल्या होत्या की बदला घेण्याकरता ते काहीही करू शकतात, तसा प्रकार आता सुरू झालेला आहे. आणि हे आता पाकिस्तानच्या लक्षात आलं असेल की आपण मधमाशाच्या पोळ्यावरती दगड मारलेला आहे. हा जो विमानाचा हल्ला त्यांनी केला, बॉम्ब हल्ला केला, त्यानंतर तालिबाननी फुल फोर्स पाकिस्तानवरती हल्ला सुरू केला आहे. आता त्या हल्ल्यामध्ये पाकिस्तानची इतकी गळेचेपी का होतीये त्याची दोन तीन कारणं आहेत. एक म्हणजे हे तालिबानी लढवय्ये जे आहेत ते त्याच प्रांतात कायम राहिलेले आहेत, त्यामुळे त्या प्रांतात राहायचं, लढाया करायच्या, सशक्त आणि सबळ लष्कराशी लढाया करायच्या. त्यांनी आतापर्यंत इंग्लिश लष्कराशी लढाया केल्या आहेत, म्हणजे ब्रिटन आणि अफगाणिस्तानच्या लढाया होत्या, त्या तेव्हाची ब्रिटन ही सुपर पॉवर होती, तेव्हा त्यांच्याशी लढाया केल्या. रशियाला त्यांनी जेरीला आणलं, अमेरिकेला जेरीला आणलं.
त्यांच्या संरक्षण मंत्र्यांनी उघडपणे सांगितलं की पाकिस्तान कुठे लागतो यांच्या पुढे, आम्ही या सगळ्या महासत्तांना धूळ चारलेली आहे, पाकिस्तानचे लोक स्वतःला काय समजतात. इथे त्यांनी आणखीन एक इंटरेस्टिंग विधान केलं. त्यांनी सांगितलं की पाकिस्ताननी आपली जी क्षेपणास्त्र आहेत त्यांची नावं काय दिली आहेत, तर गझनी, घोरी आणि अब्दाली. अफगाणिस्तानच्या तालिबानच्या नेत्यांनी सांगितलं की गझनी, घोरी, अब्दाली हे तिन्ही अफगाणी लोक आहेत, हे पाकिस्तानला धूळ चार ज्यांनी चारली असे अफगाणी लोक आहेत, त्यांची नावं तुम्ही तुमच्या क्षेपणास्त्रांना देता. <coughs> आम्हाला या क्षेपणास्त्रांची जराही भीती वाटत नाही, कारण गझनी, घोरी, अब्दालीसारखे प्रत्यक्ष लढवाई आमच्याकडे आहेत. ऐका हां, पाकिस्तानला त्यांच्याच शब्दामध्ये त्यांनी कसे जोडे मारलेले आहेत. आणि ते म्हणले आम्ही तुम्हाला अजिबात घाबरत नाही. आणि प्रत्यक्ष दिसतंय हो, पाकिस्तानचे सैनिक पळून चाललेत. <coughs> तिथल्या ज्या सीमेवरच्या चौक्या आहेत त्या चौक्या सोडून ते पळतायत. बरं, सीमेवरच्या या बाजूची जनता ती सुद्धा पश्तून म्हणजे पठाण जनताच आहे, ती अजिबात पाकिस्तानी सैन्याला सहभाग सहकार्य करत नाहीये. त्यामुळे सैन्याचं मनोधैर्य एकदम संपलेलं आहे. असे काहीतरी व्हिडिओ पण आले होते, त्याच्यामध्ये सैनिक सांगतो गावाच्या लोकांना की तुमच्या मुलांना चुकूनही सैन्यात घालू नका, आम्ही चुकून सैन्यात गेलो, इथनं मरण्याशिवाय याचा दुसरा रस्ता नाही, हे लोक आम्हाला मारूनच टाकतील. आणि म्हणून सैन्य पळ काढताय. राज्यकर्ते काय आहेत, राज्यकर्त्यांचं तर काहीच चालत नाहीये. शहबाज शरीफ, नंतर तुमचे बिलावल भुट्टो, हे बिलावल भुट्टो तर कुठे नजरेतच पडत नाही, ते पळूनच गेलेले असावेत. शहबाज शरीफ सुद्धा कधी पळतील सांगता येत नाही. इम्रान खानला तुरुंगात ठेवलंय, त्याला सोडवण्याची सध्या परिस्थिती नाही आहे, कारण इम्रान खान हा स्वतःच पठाण आहे आणि तो उघडपणे टी टी पीच्या बाजूचा आहे. त्याला सोडवलं आणि त्यांनी त्यांचीच बाजू घेतली तर काय करा, असा सैन्यापुढचा पेच आहे. आता तर टी टी पीने आणखीनच एक इंटरेस्टिंग विधान केलं. हे सगळं नवीन नवीन घडतंय, त्यामुळे मी आपल्याला काही नवीन गोष्टी सांगू इच्छितो. पाकिस्तानमधलं सैन्य एक लढाई सोडली ते ती करत नाहीत, लढाई केली की ते पळून जातात आणि शरणागती पत्करतात, पण त्याच्याशिवाय बाकी सगळे उद्योग करतात. टॉयलेट पेपरपासनं सगळ्या गोष्टी सैन्य बनवतं, सैन्य सगळ्या धंद्यांमध्ये आहे आणि त्या धंद्यातनं पैसे कमवतं. तर टी टी पीने सांगितलंय सैन्याने चालवलेल्या फॅक्टरीतला कुठलाही माल जर आम्हाला दिसला तर आम्ही ती गाडी उडवून लावू, आम्ही सैन्याचा धंदा बंद पाडणार आहोत. धंदा बंद पाडला की सैनिक लोकांना पंचायत होईल, कारण पैसेही मिळायचे नाही. सगळ्या बाजूनी पाकिस्तानची आता जेरी आणणं, आणि इथे थांबलं नाही, दक्षिण पाकिस्तानच्या दक्षिण भागात, दक्षिण पूर्व भागामध्ये बलुचिस्तानचा प्रांत आहे, त्या लोकांवरती या पंजाबी पाकिस्तानी लष्करांनी प्रचंड अत्याचार केले, त्यामुळे ते कधीपासून आंदोलन करतच होते. आता त्या बलूच लोकांनी नवीन आंदोलन केलंय, त्यांचे बलूच लिबरेशन आर्मी म्हणून त्यांचा एक सशस्त्र गट आहे, त्यांनी पाकिस्तानी सैनिकांना मारायला सुरुवात केली आहे. गेल्या वर्षामध्ये बी एल एनी पाकिस्तानातले जवळजवळ सहाशे पन्नास सैनिक मारले, टी टी पीनी पाकिस्तानाचे जवळजवळ पाचशे ऐंशी सैनिक मारले आणि अगणित सैनिक जखमी केले. आणि ह्या ऑफिशियल फिगर्स आहेत, त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त सैनिकांना त्यांनी मारलं असण्याची शक्यता आहे. पाकिस्तानी राज्यकर्त्यांनी नेहमीप्रमाणे ट्यूट्यू सुरू केली, भारत आता या सगळ्यांना सपोर्ट आहे, भारताने यांना उकसवलंय.
समजा भारताने उकसवलं असलं, जसं एकाहत्तरमध्येही त्यांनी असेच आरोप केले होते की भारताने बांगलादेशी लोकांना उकसवलं, परंतु तुम्ही यांच्यावरती अत्याचार केले म्हणून ही लोकं तुमच्या विरुद्ध झाली आहेत ना. तुम्ही पाकिस्तानने असं सांगितलं होतं की अफगाणिस्तान हा आमचा पाचवा प्रांत आहे. अफगाणिस्तानच्या नेत्यांनी सांगितलंय <clears throat> की आम्ही तर तुमचा पाचवा प्रांत नाही आहे, नव्हतो कधी, तुमचा खैबर पख्तूनख्वा नावाचा जो प्रांत प्रांत आहे ड्युरंड लाईनच्या पलीकडचा, तो म्हणजे आमचा भाग आहे, तर तो पहिल्यांदा आम्हाला द्या. आणि अशा प्रकारे सगळ्या बाजूने पाकिस्तानची कोंडी झालेली आहे. पैसे कधीच संपलेले आहेत. पैसे संपल्याचं एक फार उत्तम उदाहरण आता लक्षात आलं. <clears throat> अबुधाबीचे जे शेख आहेत अल नाहयान, ते शेख प्रायव्हेट शिकार करण्याकरता पाकिस्तानामध्ये आले होते. पाकिस्तानामध्ये त्यांनी काही काही बा-, बा-, जागा ज्या आहेत त्या शिकारीकरता खुल्या केल्या आहेत, पैसे मिळावेत म्हणून. ते शिकार करण्याकरता शेख आले हे कळलं तर शहबाज शरीफ स्वतंत्र विमान घेऊन डेरा इस्माईल खान, जिथे ॲक्च्युली ते शिकारीचं त्यांनी रिझर्व फॉरेस्ट ठेवलंय, तिथे गेले. रहीम यार खान बॉर्डरची जागा आहे, ते रहीम यार खानला गेले आणि त्या शेखच्या पायावर डोकं ठेवलं आणि त्यांना खुश केलं. त्यांनी यांना दोन अब्ज डॉलरचं कर्ज मंजूर केलंय. कर्ज हं, मदत नाही आहे ही. म्हणजे दिसेल त्याच्याकडनं भीक मागायची हाच त्यांचा सध्या हीच त्यांची प्रथा पडलेली आहे. याच्यावर सुद्धा तालिबानच्या प्रवक्त्यांनी सांगितलंय की आम्ही पठाण अफगाणांनी कधीही कुठल्याही देशापुढे भीक मागितलेली नाहीये. जे काही मिळेल त्याच्यामध्ये गुजारा करायचा आणि स्वाभिमान राखायचा ही आमची वृत्ती आहे. हे पाकिस्तानचे राज्यकर्तेच जिथे भीक मागतात तिथे सौदी अरेबियाच्या मक्का आणि मदिना शहरातले नव्वद टक्के भिकारी पाकिस्तानी आहेत. हे ऐकून आपल्याला आश्चर्य वाटत नाही. त्या भिकाऱ्यांची धरपकड सध्या चालू आहे. ते हज यात्रेकरता जातात आणि तिथेच डेरा टाकून भीक मागायला सुरुवात करतात. असा हा भिकारी स्थान. आणि त्या भिकारी स्थानाने दुसरं काय सांगितलं की बांगलादेशला आम्ही मदत करायला चालू, ते दुसरे भिकारी. एक भिकारी दुसऱ्या भिकाऱ्याला मदत करतो हाच म्हणजे हास्यास्पद प्रकार आहे. आणि बांगलादेशचे नोबेल पारितोषिक विजेते मोहम्मद युनुस यांना एवढी पण अक्कल नाहीये की आपण कोणाकडनं भीक मागतोय. अहो तुम्ही भिकाऱ्याकडनं भीक मागताय, त्यांच्याकडे स्वतः खायला पैसे नाही आहे. कालच एक आरजू काझमी यांचा व्हिडिओ मी बघितला, पाकिस्तानातला फ्रेश व्हिडिओ आहे. त्या म्हणल्या की सगळ्या पाकिस्तानभर लोकांची परिस्थिती अत्यंत गंभीर झालेली आहे, खायला अन्न नाहीये, पैसे नाही आहेत, महागाई प्रचंड वाढलेली आहे. त्यामुळे आता तुम्हाला असं दिसेल की नुसतं बलुचिस्तान, सिंध नाही, पंजाबात सुद्धा विद्रोह होऊ शकतो, कारण या सरकारला काही झेपत नाहीये. हे सरकार मोडकळीला आलेलं सरकार आहे. एक मात्र लक्षात ठेवा, पाकिस्तान जेव्हा इतकं मोडायला लागेल, जेव्हा त्याचे तुकडे व्हायला लागतील, तेव्हा लोक धावून कुठे येणार? लोक भारतामध्ये यायला बघतील, कारण जेवायला भारतातच मिळेल. त्यातल्या एकालाही जेवायला इथे येऊ द्यायचं नाही. त्यांना खायचं असेल तर भारताच्या गोळ्याच खा, तोफा खा, हेच त्यांना सांगायचं, त्यांना कोणालाही येऊ द्यायचं नाही. आणि एक महत्त्वाची गोष्ट, तालिबानकडे जी सध्या शस्त्रास्त्र आहेत ती अमेरिकन शस्त्रास्त्र आहेत, रशियन लोक जाताना सोडून गेलेले ती शस्त्रास्त्र आहेत. अमेरिकेने त्यांना प्रचंड प्रमाणावर शस्त्रास्त्र सोडली, सहा पॉईंट सात अब्ज डॉलरची शस्त्रास्त्र सोडली असं म्हणण्यात येतं, आणि जवळजवळ पाच <clears throat> point सात कोटी डॉलर कॅश ठेवली होती. आता असं दिसून आलंय की अमेरिकेने हे सगळं पाकिस्तानच्या विरुद्ध वापरायला ठेवली होती, कारण पाकिस्तान तेव्हा चीनशी जास्ती जवळीक साधायला लागला होता. अमेरिकेला चीनला धडा शिकवाय पाकिस्तानला आणि चीनला धडा शिकवायचा होता. इथे अमे पाकिस्तानने अनेक एक मूर्खपणा केलेला आहे. त्यांचा I S आयचा चीफ तो जाऊन ताजिकिस्तानलाच भेटला आणि ताजिकिस्तान हा जो प्रांत आहे तो अफगाणिस्तानच्या उत्तरेला प्रांत आहे. तिथे जे ताजिक लोक अफगाणिस्तानमधले होते त्यांचा एक लीडर होता अहमद शाह मसूद. त्या अहमद शाह मसूदला अर्थातच भारताचा पूर्णपणे सपोर्ट होता. तो रशियनांच्या विरुद्ध लढत होता आणि त्यावेळेला त्याला मारण्यामध्ये I S आयनी भूमिका घेतली होती. तेव्हा पाकिस्तान आणि ताजिकिस्तानचं शत्रुत्व होतं, पण आता पाकिस्तानला चाणक्य आठवला आणि शत्रूचा शत्रू तो आपला मित्र म्हणून अफगाणिस्तानचे शत्रू ताजिक म्हणून हे येडे ताजिकिस्तानची मदत मागायला गेले. ताजिकिस्तान स्थान त्यांना मदत करण्याची काही शक्यता नाही, कारण त्यांच्या आधीची कृती त्यांनी बघितलेली आहे. आता आणखीन एक गंमत सांगतो. अफगाणिस्तान आणि ताजिकिस्तानच्या मध्ये एक अत्यंत चिंचोळी पट्टी आहे, त्याला वाखान कॉरिडॉर म्हणतात. दहा ते पंधरा मैल रुंदीची ही लांब चिंचोळी पट्टी आहे. त्या पट्टीचं एक टोक आहे गिलगिट बाल्टिस्तान, दुसरं टोक आहे अफगाणिस्तान, तिसरं टोक आहे चीन आणि चौथं आहे ताजिकिस्तान. अतिशय महत्त्वाचा भूभाग आहे. आता तिथे पाकिस्तानने सांगितलंय की वाखान कॉरिडॉरवरती आम्ही आमची संपूर्ण सेना नेऊन ती वाखान कॉरिडॉर ताब्यात घेऊ. इथे गंमत बघा काय होतीये. वाखान कॉरिडॉर हा मुळात पाकिस्तानचा नाहीये, तो अफगाणिस्तानचा आहे. पाकिस्तानला वाखान कॉरिडॉर कनेक्ट करायला जी जागा आहे ती गिलगिट बाल्टिस्तानची आहे, जी भारताची आहे. पाकिस्तानचा तिथे काही संबंधच नाहीये. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे वाखान कॉरिडॉर हा अफगाणिस्तान आणि चीन यांच्यामधलं कनेक्शन आहे. चीनला सध्या अफगाणिस्तानात प्रचंड इंटरेस्ट आहे, कारण अफगाणिस्तानाच्या जमिनीच्या पोटात जी मूलद्रव्य आणि लिथियम आणि हे सगळं दडलेलं आहे ते चीनला हवं आहे. त्यामुळे चीन अफगाणिस्तानच्या तालिबानशी चांगले संबंध ठेवू नये. पाकिस्ताननी तिथे मध्ये आपली पाचर खोचणं हे चीनला अजिबात आवडणार नाही. त्यामुळे वाखान कॉरिडॉर घेण्याची जी वल्गना पाकिस्तान करते ती सुद्धा लवकरच संपेल, कारण तालिबान आपल्या हातचा हातची भूमी सहजासहजी सहज कधीच सोडणार नाही. तेव्हा ह्या सगळ्या कारणांवरनं आता असं दिसतंय की यात अमेरिकन प्लॅनची इथे यशस्वीता दिसते की पाकिस्तानने तालिबानच्या भिंतीवरती टक्कर दिली आहे, तिथे बांगलादेशात जाऊन काहीतरी दिवे लावायची परिस्थिती आहे. देश मोडकळीला आलेला आहे. मी नेहमीच सांगत असतो, हा देश कधी मोडेल सांगता येत नाही. आता ती घटका जवळ आलेली आहे. बहुतेक दोन हजार पंचवीसच्या शेवटापर्यंत पाकिस्तानचा नकाशा तुम्हाला एक पश्चिम पंजाबचा छोटासा भाग तेवढंच पाकिस्तान आहे असं दिसेल, अशी दाट शक्यता आहे. असो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर आपण आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या कमेंट्स आणि आपले लाईक्स आम्हाला जरूर पाठवा. या आधीच्या व्हिडिओवरच्या आपल्या काही प्रातिनिधिक कमेंट्स मला वाचून दाखवायच्या आहेत. अमेरिकेत दहशतवादी हल्ला हा जो व्हिडिओ आम्ही केला होता त्याच्यावरच्या काही कमेंट्स वाचतोय. नरेंद्र गोंगळे गोंगाळे लिहितात, जगभर सगळ्या जो ज इस्लामिक दहशतवाद अमेरिकेने पोचला त्याची कडू फळे आता अमेरिकेलाच चाखावी लागत आहेत. भगवान श्रीकृष्ण यांचा कर्मफळाच्या सिद्धांताची प्रचिती येत आहे असं दिसतं. अगदी बरोबर आहे नरेंद्रजी, हे अनेक ठिकाणी अमेरिकेने दहशतवाद पोचलेला आहे. काही त्यातले दहशतवादी अमेरिकेत येऊन त्यांना दहशतवादाचा त्रास देत आहेत. माधवी सामंत लिहितात, नेने सर वक्फ बोर्डाबद्दल एक व्हिडिओ करा, वक्फ हे गेलंच पाहिजे. अगदी बरोबर आहे. सध्या जे सरकारचं काम चाललंय वक्फचा वेसण घालण्याचं, त्याची पुढची स्टेप म्हणजे वक्फ बोर्ड रद्दबादल करणं हेच आहे. कारण परवाच आपण पाहिलं तर जिथे महाकुंभ भरायचा आहे त्या महाकुंभाची जागा वक्फचे असं खुळचट विधान एका मौलवीनी केलं, त्याला दुसऱ्या एका मौलवीनीच त्या विधानाला काट दिली आणि त्यांनी सांगितलं मूर्खपणाचा प्रश्न आहे. गेले चार हजार वर्ष महाकुंभ मेळा तिथे भरतोय, इस्लामचा जन्मसुद्धा झाला नव्हता तेव्हापासून तिथे महाकुंभ भरतोय, तो वक्फचा आहे हे म्हणणं म्हणजे केवळ मूर्खपणा आहे. संदीप लिहितात, कदाचित अमेरिकेत आता शाहीनबाग आणि कृषीविरोधी कायद्यासारखे आंदोलन सुरू होतील, कारण संहिता तर तिथूनच आली होती. अगदी बरोबर आहे. अमेरिकेचे जे लिब्रांडू लोक होते, म्हणजे लिबरल पुरोगामी लोक, ज्यांचे जॉर्ज सोरोससारखे नेते आणि जो बायडनसारखे अत्यंत कार्यशून्य असे त्यांचे नेते, या सगळ्यांनीच हे सगळे या सगळ्या आगी लावायचे प्रयत्न केले होते. त्यामुळे आता तिथे सुद्धा या आगी लागणारच नाहीत असं सांगता येत नाही, कारण आता राज्य बदलतंय, डोनाल्ड ट्रम्प यांचं सरकार येत आहे, एलॉन मस्क ऑलरेडी सोरोस यांना जे अमेरिकेने त्यांचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार दिला आहे त्याच्या विरुद्धात बोललेला आहे की सोरोस यांना तुरुंगातच टाकायला पाहिजे, कारण सोरोस आणि त्यांच्या पिलावळींनी <clears throat> America आणि युरोपमध्ये प्रचंड प्रमाणावर मुस्लिम शरणार्थी घुसवलेले आहेत. त्या शरणार्थींनीच सध्या अमेरिकेत आणि युरोपमध्ये प्रॉब्लेम सुरू केलेले आहेत. ज्योत्स्ना गोरे लिहितात, कशावरून या अमेरिकेतल्या दहशतवादी हल्ल्यांच्या मागे डावे बायडेनसारखी माणसे नसावीत, राहुल गांधी आणि कोणाला भेटणार? उत्तम विश्लेषण. अमेरिका, जर्मनी या देशातील स्थितीवर सुद्धा प्रकाश टाका. जरूर पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही ते पण करू. Thank you Jyotsnaji. Deepak Gatne लिहितात, बांगलादेशामधील सत्य परिस्थिती अजिबात समजत नाही. नेने सर आपणच जबाबदारीने सांगू शका. यापुढे लवकरच आम्ही बांगलादेशावर एक विस्तृत व्हिडिओ करणार आहोत. तिथे आराकान आर्मीनं जो धुमाकूळ घातलाय तो मात्र भूतोन भविष्यती असाच आहे. सेंट मार्टिन आयलंड जे बांगलादेशचं बेट आहे, जे बेट अमेरिकेला पाहिजे होतं ते अराकान आर्मीने ताब्यात घेतलेलं आहे. लक्षात ठेवा, अराकान आर्मी ही ब्रह्मदेशातली किंवा म्यानमार त्याला आता म्हणतात, बुद्धिस्ट लोकांनी तयार केलेलं दहशतवादी दहशतवादी नाही सशस्त्र बळ आहे. कारण तिथे रोहिंग्यांनी जो उत्पात आणला होता त्या रोहिंग्यांची कत्तल करण्याचं काम या बळाने केलं. त्यावर रोहिंगे आता बांगलादेशात शिरलेत आणि त्यांनी बांगलादेशी मुसलमानांची कत्तल करण्याचा कार्यक्रम मानला सुरू केलेला आहे. त्यामुळे बांगलादेशात सध्या ते एकमेकांची कत्तली करण्याचंच काम चाललंय. आणि युनुस हे नोबेल पारितोषिक, नोबेल शांतता पुरस्कार विजेते बरं का, तिथे बसून हे सगळं हताशपणे बघतायत.
ऑक्टोपस या नावाने लिहिलं आहे, कोणीतरी कमेंट केली आहे, अमेरिकेत होणाऱ्या हल्ल्यांच्या आड राहून आणीबाणी लावून राष्ट्राध्यक्ष म्हणून स्वतःचे शासनच सुरू ठेवण्याची डेमोक्रॅट लोकांची योजना असू शकेल काय? तुमचं विश्लेषण ऐकायला आवडेल. मी मागे एकदा ही शक्यता वर्तवली होती की अमेरिकेतली स्थिती जर खूप बिघडली तर डेमोक्रॅट म्हणतील की आता प्रेसिडेन्शियल रूल आला पाहिजे आणि बायडनची सत्ता चालू ठेवेल, पण असं त्यांना करता येईल असं वाटत नाही आहे, कारण आता वीस जानेवारी अगदी जवळ आलेला आहे आणि बायडन हे किती निकामी आहेत ते लोकांना कळायला. बायडनची एक गंमत तुम्ही वाचली की नाही की सगळ्यात जास्ती सुट्टी घेणारा प्रेसिडेंट म्हणजे बायडन आहे. दिवस वर्षाचे काहीतरी छप्पन आणि अठ्ठावन्न दिवस तो माणूस सुट्टी घेत असतो, जेव्हा अमेरिकेत सर्वसाधारण माणसाला फक्त दोन आठवड्याची सुट्टी मिळते. असा हा सुट्टी घेणारा व्हॅकेशन प्रेसिडेंट असं त्यांना म्हटलं गेलेलं आहे, तेव्हा ते आणि काही फार दिवस थांबतील असं वाटत नाही. सुरेंद्र कानडे लिहितात, वर्तमानपत्र वाचणं बंद केल्या केल्यामुळे जगात काय चालले आहे हे कळतच नाही. तुमचे व्हिडिओ माहितीने भरले असल्याने तेवढेच एक आशादायक चित्र. धन्यवाद. आम्ही एक सल्ला दिला की दैनिक तरुण भारत हे वर्तमानपत्र जरूर वाचा, त्याच्यात आम्ही उत्तम उत्तम लेख जागतिक घडामोडींवरती सुद्धा प्रकाशित करत असतो. तर एवढे लोकांचे तुमचे काही प्रातिनिधिक कमेंट्स मी वाचून दाखवले आहेत, त्या कमेंट्स बद्दल धन्यवाद आणि व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.